नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. 1 जानेवारीपासून हा नवीन नियम लागू होणार. नेमका कशाविषयी आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून वल्लभ भवन मंत्रालयात असलेल्या विभागांच्या सर्व फाईल्स ई ऑफिसद्वारे ऑपरेट केल्या जातील. मुख्य सचिव अनुराग जैन यांनी सर्व विभाग प्रमुखांना नोटशीट पाठवून याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. सर्व फाईल स्कॅन कराव्यात, ज्यामध्ये सध्याच्या फाईल्स आधी स्कॅन कराव्यात आणि नंतर सोडवलेल्या फाईल स्कॅन कराव्या, असे नोटशीटमध्ये म्हटले आहे. ई ऑफिस म्हणजे काय पहा मित्रांनो. ई ऑफिस हे खरे तर ऑनलाईन प्रणाली आहे. यामध्ये अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वजण कॅम्प्युटरवर बसून आपल्या फाईलची वर्गवारी करतील. यामुळे कोणतीही फाईल कुणाकडे प्रलंबित आहे हे कळेल. त्यात जुन्या फाईल्स मिळू शकतात. त्यामुळे शासकीय कामे वेगाने पूर्ण करता येतील. उच्च स्तरावर यांचा देखरेखीची व्यवस्था देखील केली गेली जाईल. मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या फायलीवर मॅन्युअली प्रक्रिया केली जाईल. मित्रांनो, मंत्रालयात ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित केली जाईल, परंतु मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या फाईल्स हाताने हाताळल्या जातील. सरकारी कामे ई फाईलच्या माध्यमातून होणार आहे. मॅन्युअल फाईल व्यवस्थापन पूर्णपणे थांबवले जाईल, कारण मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या सह्यांची कॉपी करून त्यांचा गैरवापर करता येत नाही. अधिकाऱ्यांच्या टेबलावर फायलींचे ढिगारे पडण्याची पद्धत बंद होणार आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश मंत्रिमंडळाचे प्रस्तावही ऑनलाईन तयार केले जातील. विभाग प्रमुखांचे कार्यालय म्हणजे भोपाळ येथील संचालनालय देखील ई ऑफिसशी जोडले गेले आहे. लवकरच विभागीय आणि जिल्हा कार्यालयही ई ऑफिस प्रणालीशी जोडले जातील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.